त्याच्या खालची सिद्धांताची ओळ काय? विचारिता निरसले. बरं, हे हातोडीनं फोडायचंय का दगडावर आपटायचंय का काय करायचंय, काय बोलवायचंय का काय काय फाडायचंय का तोडायचंय, काय करायचंय? विचारिता निरसले. <laughs> बुद्धीचं काम आहे, विचाराचा परमार्थ आहे. संपला क्रियेचा परमार्थ मागे, त्याचा जप नाही सांगितला, विचाराची बोलीला. लक्षातच घ्या आता काय सांगावं, का जप सांगितलंय? हा, आता विचाराची भूमिका, विचारिता निरसले देखे सारा सार. विचार कशाचा विचार? साराचा आणि असाराचा विचार. विचारुनी अहंकार सांडिजे.
अहंकार सांग
हा विचाराच्या भूमिका. पुढे पुढे जा, सगळं विचाराचंच काम आहे, सगळं विचाराचंच काम आहे, विचाराचाच परमार्थ आहे. अविचाराने बद्ध झाला आणि विचाराने मुक्त झाला. हा, बद्ध का मुक्त? माझ्याकडे लक्ष द्या. जाऊ दे. ओ ताई थांबा जरा, आमच्यासाठी थोडा वेळ, पंधरा मिनिटं शांत. काय आमचं एवढं चंचल आहे ना, एवढा मोठा आवाज दूर सारून ती काहीतरी तिकडे किलबिल झाली की तिकडे कान घेऊन जाणार आहात. आम्ही तसे लई सावध आहे. बाहेर जरा जरी वाजलं तरी लक्ष कुठे जाईल आपलं, तिकडून कसला तरी आवाज येऊ द्या, माझ्या सहित आपण कुठे बघणार?
तिकडे.
या मोठ्या आवाजाला तसं किंमत नाही, ते तिकडे लगेच जाणार, ते चंचल आहे ना. हा, चला कुठे आलो आपण आता? काय चर्चा चालली होती? सारासार विचार. हा, अजून अजून विचाराची काय विचाराची भूमिका पुढे गेली. हा, विचारणी अहंकार सांडिजे. हा विचाराचीच भूमिका आहे, विचारानेच पुढे जायचंय. हा, आणि विचार करण्यासाठी काय आमच्याकडे शस्त्र दिलेलं आहे भगवंतांनी, त्याचा मी विचार करून सांगा. हा, एक मध्ये मुद्दा सांगितला होता तुम्ही, तिकडे तर नावात गेला की नाही, अविचाराने बद्ध झाला. तिकडे काहीतरी बोलले गेले, माझ्या सहित तिकडे गेले, मी मुद्दा विसरलो. अविचाराने बद्ध झाला. अविचार हा विचारानंतर कळतो. अविचार जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याचा विचारच असतो, लक्षात घ्या बरं का महाराज. अविचाराला सांगितलं तू अविचार आहे, पटेल का त्याला? म्हणून का मग वेडे आहे का काय? मी का अविचार आहे? मी विचारवंत माणूस आहे. पण ज्यावेळेस त्याचा विचार चालू होईल, तो विचार तिचा म्हणजे अरे तू माझा अविचार होता. म्हणजे अविचाराला अविचार करण्यासाठी तो आधी विचारावर यावा लागतो आणि मग त्याला अविचार कळेल स्वतःचा. हा नुसता विचार आहे, नुसता विचार जर असेल तर तो अविचार मान्य करत नाही, सांगतो माझा विचारच आहे, तुझा असेल अविचार पण माझा विचार आहे, तू मला सांगू नको. उलट विचार सांगणाऱ्याला तो अडचणीत आणेल, म्हणून तो विचारानेच बद्ध झालाय असं म्हणावं लागते त्याच्या बाजूने. आणि आपल्या बाजूने अविचाराने बद्ध आणि विचाराने मुक्त. आणि माझा प्रश्न होता तेवढ्यात तुम्ही तिकडे गेले, काय प्रश्न होता? तुम्ही बद्ध आहात का मुक्त आहात?
मुक्त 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 आहे, पण विचाराने बद्ध झालं.
काय महाराजांनी उत्तर दिलं आता बघा, ते म्हणले मुक्त आहे पण विचाराने बद्ध आहे. आम्हा सगळ्यांना दांडाला सांगितलं की उत्तर देऊ.
माझं
मुक्त आहे पण विचाराने बद्ध. मुद्दाम त्याचं त्यांनी उत्तर बरोबर दिले, मार्मिक दिलेलं आहे. अरे मी मुक्तच आहे ना, मी कशाला बंद बंद बंधू का ना बंदीजे, जाणं मज माझे, नेन नेमे उपजे आपुलेने. बद्ध आणि <laughs> मोक्ष हा माझ्या विचाराचा भाग आहे का काय, अशी गोष्ट आहे काय किंवा लिहिली आहे कुठे?
विचार
विचाराने बद्ध, तसा तर मुक्तच आहे, त्याचं कुठे अडचण आहे? मग तुम्ही बद्ध आहात का मुक्त आहात असा प्रश्न होता माझा. मला अजून पुढचं उत्तर अपेक्षित आहे तुमच्याकडून.
मुक्त आहे.
बंधनाची नव्हे ठावे मुक्त कासा या मनाने.
हा हा बंधनाची नाही ठाव, बरोबर आहे, प्रमाण एकदम बरोबर दिलं तुम्ही. हे हे तर तुम्ही सांगितलं, महाराजांनी बरोबर सांगितलं उत्तर. अजून मला पुढचं अपेक्षित आहे उत्तर.
हा विचारून अहंकार काही.
हा बरोबर झालं महाराज, प्रमाण बरोबर आहे, झाली ओळ. त्याच ओळीला अनुसरून विचार विचाराचा हा हीच भूमिका आपण पुढे चिंतन करतो.
मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे.
अजून त्याच्या पुढे जायचं. आता तुम्ही बंधनमुक्तच्या पुढे येऊ पाहताय तर बघा, मला उत्तर अपेक्षित आहे ते. मी काय प्रश्न विचारलाय, तुम्ही बद्ध आहात का मुक्त आहात? मला उत्तर अपेक्षित आहे, तुम्ही बद्ध बी नाही आणि तुम्ही मुक्त बी नाही, <laughs> तुम्ही निरपेक्ष आहात.
हम्म.
कारण बद्ध हे सापेक्ष, बद्ध मोक्ष सापेक्ष आहे.
हम्म. बरोबर.
बद्ध म्हटलं म्हणून त्याला मोक्ष पाहिजे ना, आणि ज्याला मोक्ष झालाय त्याचा मोक्ष कसा राहील?
मग हम्म.
म्हणजे मी देह आणि मी ब्रह्म, मी मी देह म्हणताना बद्ध आणि मी ब्रह्म म्हणताना मुक्त. आता मी ब्रह्म म्हणताना मी राहिला ना त्याचा, तो मोक्ष त्याचा बद्ध ते ठेवणार आहे.
हम्म.
मला हे अपेक्षित होतं, मी बंधनाच्याही पलीकडचा, बद्ध तर विषयच नाही माझा, आणि मोक्ष मोक्ष तो सुद्धा आमचा विषय नाही, स्वरूपाच्या दृष्टीने पुढचा विषय.
हा.
हो. आपला जो मुद्दा चालला होता की ह्या उपाध्या ज्या आहेत त्या उपाध्या तुमच्या तुम्हाला लक्षात आल्या पाहिजेत. बाहेर ज्याच्या त्याच्या काही देह, नाव, गाव, शील, पद, प्रतिष्ठा हे कॉमन आहे, पण त्याच्या पलीकडे काही धरून ठेवलंय ना मी नाही, त्याचं काय करता?
हम्म.
काही नाही, इच्छेने मी धरून ठेवलंय बरं का, हा त्याला आता प्राप्त नाही, आणि प्राप्ताची तो अहमने त्याला बांधलेला नाही, त्याला भविष्यकाळाने बांधलेला आहे. काही लोक भूतकाळात जाऊन बांधून घेत आहेत, काही लोक वर्तमानात बांधून आहेत, आणि काही लोक भविष्यात बांधून पडलेले आहेत. अजून यायचं तरी ह्यांनी पुतळा करून ठेवलाय. ते तेव्हा ते असं असं व्हायला पाहिजे बरं का आपलं, तेव्हा तेव्हा असं असं होईल, तेव्हा तसं तसं होईल. मग पॅक आहे आता तो, आता बी बद्धच आहे त्याच्या चिंतेने भविष्याच्या, आणि भूतकाळाच्या त्या अनुतापाने आता बी आहे. म्हणजे तिन्ही काळामध्ये जातोय तो, आणि तिन्ही काळात जिथं जाईल तिथं कल्पनेने बद्ध होतोय, बद्ध होतोय. विचार आणि आणि उपाधीच कळेना, मी कोणत्या उपाधीत बांधला गेलो हेच मला कळेना. म्हणे बांधला मी पुढा नसताना का असताना, ऐसी या भावनेचा पडे खोडा. आधी चौदा गुंपिशात आधी गुंपून जाते. पोपटाचं उदाहरण आहे, उदाहरण पोपटाचं आहे, पण दिले कोणाला? पोपटाला दिले का आम्हाला दिले? दृष्टांत पोपटाचा आहे, पण पोपटाला सांगितलंय का आम्हाला सांगितलंय?
आम्हाला सांगितलं. आपल्याला सांगितलं.
काय करायचं आपल्या पोपटाचा? पोपट बघेल ना, काय संबंध आहे आपला त्याचा? ती नळी पोपट ती सांगितलं ज्ञानेश्वरीमध्ये, म्हणजे पोपटाला सांगितलंय का आम्हाला सांगितलंय? आमची नळी आम्हाला कळे ना, आमचं उलट होऊन लटकणं ती कळे ना, आम्ही पोपटाच बघत बसलो, आमचं लटकणं कळे ना आम्हाला. चिंतन खरोखर चिंतनाचा ज्यात स्वतंत्र बाबा सांगायचं, अरे स्वतंत्र खाता आहे तुझं तुझं परमार्थ. बाहेर ह्या गोष्टी कशा कळतील त्या? आता तुझं तुला माहिती आहे तू कशामध्ये अडकून पडलायस तो.
वा.
तुझी भविष्यातली इच्छा कोणाला सांगता येईल? तू कुठल्या कल्पनेने बांधला गेलेला आहेस हे कसं सांगावं कुणी?
हम्म.
या उपाधी माझी गुप्त दिसणारी तर ही आहे, हे ठीक आहे, याचा तर निराश करू, पण त्याच्या पलीकडच्या विचारातल्या ज्या उपाधी आहेत त्याचं काय करावं? श्रीमंतीची उपाधी आहे की नाही? दिसत तर नाही, पण त्यांनी आता पकडलेली आहे की नाही?
हा. बरोबर.
दोन घर आहेत, एक गाडी आहे, एक अमुक आहे, एक तमुक आहे, मुलांची उपाधी आहे, मुलांची मुलांच्या उपाधीने बी आम्ही जरा नटतोच की नाही, नाही म्हणायची काय सवय? शेतीची काय कशाच्या कशाने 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 तरी आम्ही, कारण आमच्या मीला काय सवय आहे, मीला धारणा शक्ती आहे. मी ज्याला पाहतो त्याला व्यापतो. मी एवढा व्यापक आहे आमचा, ज्याला पाहतो त्याला व्यापतो आणि विचार करून माझं तरी म्हणतो नाही तर तुझं तरी म्हणतो.
वा.
असाच अनुभव आहे की नाही?
हम्म, बरोबर.
तुम्ही आता मला पाहताय की नाही? डब्याला पाहताय की नाही तुम्ही?
हम्म.
हा, आणि पाहून व्यापून आत जाऊन काय निर्णय करताय हे आपलं नाही, हे त्यांचं आहे.
हम्म.
आणि मी तुम्हाला पाहून हे माझं नाही ते तुमचं तुमचं आहे असा निर्णय करतोय. बरं, एवढ्या एवढ्यालाच पाहत नाही, मी आकाशाला बी व्यापतोय. पहा, थोडं चिंतन बदललं. आमची व्यापण्याची शक्ती काय आहे ना, ते पहा, धारणा शक्ती काय आहे आमची. तुम्ही आता बाहेर जा आणि आकाशाला व्यापताय की नाही ते पहा, किती उंच आहे.
हम्म.
पण आकाश आहे का आकाशच नाही? दिसतंय ते निळं काय आहे? दिसतंय ते निळं काय आहे?
तुम्ही बोलत चला का, मला थांबवाल का का नाही? बाहेर दिसते निळं ते काय आहे मी विचारतोय.
आकाश.
मी आकाश म्हणतो, निळं दिसते ते आकाश आहे का आकाश नाही ते?
पोकळे.
आमची नजर तिथपर्यंत पोचत नाही म्हणून ते निळं दिसतं त्या.
बरोबर. निळं दिसणं हा दूरतेचं लक्षण आहे. दूरची वस्तू निळी दिसते. आकाश निळं आहे का? नाही, ते निळा नाही ते. आकाश कुठे दिसण्यातली वस्तू आहे. आणि त्या निळ्याला का होईना पण तुम्ही व्यापताय, किती दूर आहे ते मोजता येत नाही. आणि त्याला व्यापून तुम्ही आकाशाबरोबरच गेले का शिल्लक राहिले? थोडं म्हटलं ना विषय जरा चेंज करतो.
शिल्लक शिल्लक राहिलं.
मध्ये मध्ये चैतन्य बी घेऊ आपण, उपाधीच पहिली घेऊ आणि मग चैतन्याचा उपाधीचा निरस करून चैतन्यापर्यंत पोहोचू. हा, तुमचा अनुभव सांगा, जेव्हा तुम्ही आकाशाला व्यापता तेव्हा आकाशाबरोबरच गेले का त्याला व्यापून तुम्ही उरलेले आहात शिल्लक? हे मला विचारायचं आहे. अनुभव सांगा बरं का आता इथला.
उर उरलेला आहे.
तुम्ही ओवी सांगू नका, दुसरं काय सांगू नका, तुमचा आत्ताचा, नाही तर बाहेर जाऊन बघून या, फार तर थांबू प्रवचन काय कुठे जाते रोजच जाईल ते कुठे जाते, आपल्या अनुभवाला उतरला पाहिजे. माझा मी मला कळायला पाहिजे. हा, आणि त्याला गुंतवून ठेवला एवढ्या एवढ्या सुईमध्ये सुईमध्ये. हा, शिल्लक राहता का संपून जाता आकाशाबरोबर?
शिल्लक राहतो, शिल्लक राहतो.
शिल्लक राहता की नाही? मग आकाशा एवढे का आकाशापेक्षा मोठे?
आकाशापेक्षा मोठे.
आकाशाला व्यापून शिल्लक राहणार म्हणजे मोठे.
मोठे
काय सांगितलं महात्म्याने? तुम्ही आकाशापेक्षा हा अनुरेणू ही तुकोबारायचे प्रमाण, अनुरेणू ही तुकडा तुका आकाशा एवढा.
मोठ्या. ज्ञानदेव पुशे निवृत्तीशी जाड गगनावनी वाढ नाम आहे.
हा, पण त्याच्या वरची जी त्या अभंगातली खालची चरण आहेत ना, गिळोनी सांडिले कलेवर भवभ्रमाचा आकार, तेव्हा तुम्ही व्यापक होता आकाशापेक्षा. सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी, त्या दोन मधले चरण आहेत, लक्ष द्यायला पाहिजे त्याच्यात. खाली प्रमाण आहे बरोबर आहे, वर सुरुवात होते आणि मग नंतर आता उरलो उपकारापुरता असं त्याच्या खाली आहे. मधली जी आहे प्रक्रिया आहे तिथे चिंतन आहे काय, गिळवणी सांडिले कलेवर, कलेवर सांडून टाकलं, भवभ्रमाचा आकार बाजूला केला, सांडिली त्रिपुटी. कोणती त्रिपुटी? दृष्टा दृश्य दर्शन, हा ज्ञाता ज्ञेय ज्ञान, भोक्ता भोग्य भोजन, ह्या सगळ्या त्रिपुटी सांडल्या, सांडिली त्रिपुटी आणि घट उजळला, उजळीला घट. आणि मग अनुरेणू ह्या तोकडा तुका आकाशा एवढा, ही भूमिका आहे. बर, वायूला व्यापून तुम्ही शिल्लक आहे का वायू बरोबर जाता?
शिल्लक नाही. चंद्राला सूर्याला शिल्लक नाही. तुमचं शिल्लक पण फक्त लक्षात येऊ दे. उरला तो अवघा, उरलेला जो आहे ना तो लक्षात घेऊ. असा उरलाय का तो? त्याला व्यापून उरलेला आहे तो. तो असा नुसता उरलेला नाही, तो या सगळ्याला व्यापून उरलेला आहे तो तुम्ही आहात. म्हणजे व्यापला त्याच्यात बी तो आहेच, व्यापून त्याला त्याच्यापेक्षा मोठा होऊन तो बी तिथे आहेच, त्याच्या आत्मा आहे, बाहेर आहे, उरलेला बी तो आहेच आहे. पण माझा तुम्ही घराला, तुमच्या नातेवाईकाला, आता ह्या आपल्या आश्रमाला, बाबांच्या मंदिराला व्यापून शिल्लक आहे का संपले तुम्ही?
शिल्लक आहे.
सगळ्या आळंदीला व्यापून शिल्लक आहे का संपले तुम्ही? संपले नाही, त्याच्या स्वरूपाला झाले शिल्लक आहे, शिल्लक. बरं, आता हे सात दिवस इथं थांबून हे सगळं व्यापून गबाळ घेऊन पुन्हा शिल्लक आहे का संपणार आहे इथेच?
शिल्लक आहे.
सोहळा करायचा की नाही आपला? माऊलींचा सोहळा झाला, आता आपला सोहळा आहे.
हम्म. वा.
कशाचा? ज्ञानाचा सोहळा, ज्ञानाला समाधी देण्याचा सोहळा.
सोळा.
त्यांच्या ते झालं त्यांचं, त्यांच्या तो प्रतिकात्मक आहे आणि आपला साक्षात आहे.
हम्म.
आधी ज्ञान व्हायला पाहिजे, ते झालंय आपल्याला, आणि त्याला समाधी द्यायची. का बरं समाधी द्यायची? आणि ते राहिले तर घोटाळा करतंय ना, म्हणून त्याला समाधी द्यायची. समाधी सोहळा तुमचा, आपला आपलं नाव टाका. हे काय नाही, नवीनच आली सुरेश महाराजांची समाधी सोहळा. <laughs> तसंच आहे, वस्तुस्थिती तशीच आहे. जे ज्ञान आहे त्या ज्ञानाला हो काय ओवी परत सातव्या अध्यायातली ओवी आहे, मला आठवली नाही तर. अज्ञान अवघे हरपे, विज्ञान निशेष करपे, ज्ञान ते स्वरूपी होऊन जाईजे.
विज्ञ विशेष करते ज्ञान होऊन जायचे.
ज्ञानाला समाधी दिली. अज्ञान घालवलं, विज्ञान करपलं, अज्ञान स्वरूपाला घालवलं, समाधी सोहळा लक्षात घेतलं पाहिजे. मग ह्या सर्वांना व्यापून, बरं ह्या बाहेरच्याला तुम्ही व्यापलं, आतल्याला प्राणाला व्यापताय की नाही?
हो, व्यापते.
मनाला, मन तुमच्यापेक्षा मोठं आहे का तुम्ही मनापेक्षा मोठे आहात?
मनापेक्षा मोठे.
तुम्ही त्याला जाणताय की नाही? बा बुद्धी,
हम्म. जाणतो.
चित्त, अहंकार,
हम्म.
आणि तुमच्या मीला बी तुम्ही जाणताय की नाही तेवढं सांगा. आता शेवटचं सांगा. ह्या सगळ्यांना ज्या मीला जाणलं, ह्या सगळ्यांना व्यापून जो मी शिल्लक राहिलाय त्या मीला तुम्ही जाणताय की नाही?
जाणतो.
आणि जाणून शिल्लक आहे की नाही ती फक्त आता त्याला मी म्हणता येत नाही, एवढाच फक्त विषय.
जाणतो. शिल्लक. शिल्लक आहे.
माझ्या मीला जाणतोय की नाही?
हो.
जाणतोय ना. म्हणजे तो मी सुद्धा कसा आहे? अविद्येतला आहे. ज्या मीला तुम्ही जाणता, तुमच्या मीला मी पाहतोय, त्या पाहणाराला आणि पाहत्याला दोन्हीला बी, म्हणजे पाहणारी वस्तू आणि पाहणारा या दोघांना बी तुम्ही आत्ता जाणताय. अनुभवाने पाहता की पाहणारी वस्तू आणि मी पाहणारा, आणि पाहणाराला बी मी जाणतोय, आणि ज्याला पाहायचं त्याला बी मी जाणतोय. आणि हे पाहणं बी दूर सारायचं आणि मी पाहणारा बी बाद करायचा, आणि जो उरला तो डोळे भरी, पाहिला डोळे भरी. काय पाहता पाहणे दुरी सारोनिया.
पाणी दुरी सारो सारो
हा तो पहारे तो हरे श्री हरी पाहिला डोळे भरी.
डोळे
हा आता ते पाहणं डोळ्याचं आहे का बुद्धीचं आहे का पाहणं स्वरूप आहे?
पाणी सोड.
हा ते बुद्धीचं बी नाही आणि डोळ्याचं नाहीच नाही, बुद्धीचं बी नाही. कारण जाणण्याच्या पलीकडे गेली ना भूमिका. ते पाहणं स्वरूप आहे, तिथे वाच्यता अवाच्य भूमिका आहे बिलकुल. तिथे काही नाही, काहीच भूमिका नाही. पण काही नाही म्हणजे काही नाही का तिथे? आहे ना नोहे, नाही ना आहे, म्हणून उपाय उपजतीचे. ज्ञानेश्वरी काहीच नाही म्हणजे काही नाही का तिथे? आहे. मग आहेला आहे म्हणता येतंय का? नाही. तसे तुम्ही आहात, ते तुम्ही आहात, पण ते तुम्ही आहात ह्याची जाणीव नाही. ते जाणीवेच्याही पलीकडे, नेणीवेच्या नेणीवेच्या तर केव्हाच गेलं पलीकडे. विचारिता निरसले हा या उपाधी माझी गुप्त. आणि त्याचं निरसन करायचं आहे. आणि निरसन करण्यासाठी हे आहे होणारच आहे आज. ठीक आहे, आता काय वेळेचं बंधन पाळायचं. ठीक आहे, एवढी वेळ दिली खूप झाली बरं का महाराज, मोठी गोष्ट आहे. हा आम्हाला फक्त विषयाची हे करतो, फुल स्वल्प विराम देतो, म्हणजे उद्या तिथून आपण स्टार्ट करू. तुम्ही तुम्ही आहात ना सगळे का आज प्रस्थान आहे तुमचं? आम्ही एकटे रोज नवीन आले तर आता काय सांगावं काय घ्यावं, काही ठराविक पाच पंचवीस तरी भिडू पाहिजेत ना, आम्हाला उद्या सुरुवात करून देणार आहे. काही आज शंभर टक्के असणार आहे. चला आपण कुठे आलो होतो? विषादाची भूमिका. भगवंत अर्जुनाला समजावून सांगताना पहिलं काय केलं तर उपाधी, उपाधीला अर्जुन मी म्हणत होता, म्हणजे ही माझी उपाधी आणि ह्या माझ्या उपाधी, आणि मीच माझं आणि माझ्याच माझं, अशा तीन तीन भूमिका आहेत विषादामध्ये. मी एक आहे आणि ह्या मीच एक माझा आहे आणि ह्या माझ्याच आणखी माझा आहे, ते बी माझं आहे. आहे की नाही? माझ्याच बी माझं आहे की नाही? असं कसं नातवा प्रेम आहेच की माझ्याच माझं म्हणजे नाही का तेव्हा नसतं कसं तेव्हा आहे माझ्याच माझं, मीच माझं, माझ्याच माझं, ही ती भूमिका आहे. हो, आणि ती भूमिका निरसन करताना भगवंत उपाधी आणि चैतन्य, या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वग.
ते तत्वज्ञ संत स्वीकारिती, पण उपाधीतलं गुप्त असणारं चैतन्य विचार येता निरसले आणि ते निरसन करण्याचं काम सुरू आहे. उद्या फक्त लक्षात आणून तिथून आपण पुढे जाऊ. आपला प्रतिपाद्य विषय आज काय ठरला ते सांगा, मी शेवटपर्यंत त्याचीच भूमिका असणार आहे. काय काढायचं आहे आपल्यातलं?
मी.
हा, मी आणि माझं. तुमचं तुमचं मी आणि माझं इथं घेऊन येत चला, म्हणजे त्याचा आपण माझ्यासहित तुम्ही माझं धुवा, मी तुमचं धुतो, दोघांचंही स्वच्छ. चला, थांबू आपण. झालेली सेवा पंढरीश परमात्मा पांडुरंगाच्या चरणी, सद्गुरुनाथांच्या चरणी सेवा सादर करून पुन्हा पूर्णविराम. कुंडली.
पुंडलिकावरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, श्री सद्गुरुनाथ महाराज की. आता विश्वात्मके देवे तेने वाजेल तोषावे, तोषोनी न जयावे पसाय दानवे.
जे कळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र सर्वांचे, दुरितांचे विघ्न जावो, विश्व सर्व सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते लाभो प्राणिजात, वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो आवृता, सदा कल्पतरुचे आरो, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे लांछन, मार्तंड तापहीन, हे सर्वाई सदा सकल सोयरे होतो, किंबहुना सर्व.